तुळशीला पाणी घालताना आपण प्रार्थना कोणती म्हणते किंवा मी प्रार्थना कोणती म्हणते, तर त्या आजींनी मला लिहून दिलेली ती प्रार्थना होती, पुष्कळ भूमीसी उगविल्या तुळशी. रोज मी म्हणते ते, पुष्कळ भूमीसी उगविल्या तुळशी, देव तिस रक्षिशी सदोदित, देव तिस रक्षिशी सदोदित, तुळशी रोपा आले दैव दुनावले, तुळशी रोपा आले दैव दुनावले, सत्व जरी केले भल त्याशी, सत्व जरी केले भल त्याशी, सोनियाच्या तुळशी मोतियाच्या मंजिऱ्या, सोनियाची तुळशी मोतियाच्या मंजिऱ्या, भावे घालू गळा सद्गुरु राया, भावे घालू गळा सद्गुरु राया. तुळशी रोपा आले दैव दुनाव दनावले, सत्व जरी केले भल त्यासी. सोनियाची तुळशी कशी आहे तुळस, सोनियाची तुळशी मोतियाच्या मंजिऱ्या, भावे घालू गळा सद्गुरुराया, भावे घालू गळा सद्गुरुराया. आता काय उने, आता काय उने आमुच्या कुटुंबा, आता काय उने आमुच्या कुटुंबा, बैसलीसे अंबा वृंदावनी. कोण बसलीये? आता काय उने आमुच्या कुटुंबा, बैसिलेसे अंबा वृंदावनी. एक एक जन, एक एक जन त्रिभुवना समान, एक एक जन त्रिभुवना समान. तुझ्या घरातला प्रत्येक जण कसा आहे? एक एक जन त्रिभुवना समान, वैकुंठी तो जाण, वैकुंठी तो जाण, तो कुठं जाईल? वैकुंठी तो जाण तुका म्हणे, वैकुंठी तो जाण तुका म्हणे. ही ताकद आहे ह्या प्रार्थनेची. तुळशीला पाणी का घालायचं ही प्रार्थना पुन्हा पुन्हा ऐका, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला आवडली तुम्ही शेअर तर कराच, पण तुळशीला पाणी का घालायचं हे प्रार्थनेचा अर्थ समजून घ्या. मी सांगणार नाही अर्थ, मी सांगणार, मी तीन चार वेळा एक एक वाक्य म्हणायचा प्रयत्न केला आहे. तुळशीला माझ्या आजीनं मला हा अर्थ सांगितला होता, तुळशीला पाणी घालणारं म्हणजे आपण पवित्र, ती पवित्र स्त्रीच तुळशीला पाणी घालू शकते. म्हणजे तो दावा होतो की जो ज्याचं कॅरेक्टर पवित्र राहतं ना, तो तुळशीला पाणी घालण्याची धमक म्हणजे ते होतं त्याच्याकडून ते. आणि तुळशीचं महात्म्य तर सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणजे तुळशीचं अध्यात्मात वैद्यकीयदृष्ट्या सायंटिफिकरित्या हे करा, तो ऑक्सिजनच फेकतो, सगळं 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 आहे. मग ते मग आपण त्याच्यात म्हणतो की नाही, स्त्रीनं रोज तिथं जाण्याचं की ऑक्सिजन तिला मिळावा म्हणून तिला ते तुळशीला पाणी घालणं म्हणून तिला ते सांगितलं होतं. कृष्णालाही ती तुळस प्रिय आहे, ह्यालाही ती प्रिय आहे, म्हणून ते तुम्ही सगळं मान्य, मला सगळं मान्य. मला म्हणायचं इतकंच, श्रद्धा आणि अंधश्रद्धा. तुम्ही श्रद्धेनं श्रद्धा ठेवून जर आपल्यात काही चांगल्या गोष्टी घडणार असतील तर श्रद्धा ठेवा ना, that's good. अंधश्रद्धेचं सोडून द्या, जे पटतंय ते घ्या. हाच विचार मी कुठल्याही गोष्टीत करते की एखादी प्रथा म्हणतो ना आपण, ही प्रथा का पाळायची, प्रथा नाही, त्या प्रथेमागचं काहीतरी रिझन असेल ना, ते लक्षात घेतलं ना, ती ती प्रथा आपल्याला आवडते, ती आपल्याला आवडतं, त्याचं रिझन घ्या. उगीच पारा पहिल्यासारखं कोण करते आता?
डोक्यावर पदर ते परवा दिवशी त्या व्हिडिओमध्ये मी बोललेच. तर डोक्यावर पदर हे पण परंप म्हणजे तर त्याचा अर्थ काय असतो की डोक्यावर पदर तेव्हा डोक्यावर पदर हवा, चा कोण घेतं, आमच्या मला सासवा सगळ्या उलटं म्हणायच्या सासवा, कोण घेतं डोक्यावर पदर, तू घेत जाऊ नको, ते काढतो. पण तेच आजीच्या विचारांचा पगडा खूप आहे माझ्यावर. तर म्हणायची डोक्यावर पदर म्हणजे आपल्या ती ह्याची काय बरं माहेरची इज्जत असते, डोक्यावरचा पदर ही आईबापाची इज्जत असते. मग नाही शक्य होत, रेग्युलर नाहीच होत शक्य. मग घरात कुठलं लग्न कार्य असलं काय असलं की माझा कायम डोक्यावर पदर असतो. आणि लग्नानंतर आमचे साहेब पण म्हणजे आमचे मिस्टर, माझा नवरासुद्धा मला जिकडं जाईल ना तिकडं मी डोक्यावर पदर घेऊनच असायचे की त्यांना त्यांनी आम्ही आमचा हा विषय नव्हता झाला, पण त्यांच्या डोक्यात असं की डोक्यात माझ्याबरोबर यायचं आहे ना तुला फिरायला, डोक्यावर पदर घेऊन चल. म्हणजे हे जवळजवळ म्हणजे सोम होईपर्यंत आम्ही त्याच याच्यात होतो. मग नंतर ओघाओघानं मग बऱ्याच गोष्टी म्हणजे बंड करणे ह्या भागात गेल्या. पण मग त्या डोक्यावर पदरचा मी अभ्यास केला की डोक्यावर पदर का घ्यायचा, तर मग ते योगायोगानं मला बायबलचं एक नियमावली होती, त्याच्यात मी वाचलं. परत आपलं इ मुस्लिम धर्माचं पण एक नियमावलीसारखंच ते पुस्तक होतं की ते डोक्यावर का घेतात, डोक्यावर घेणं हे कॉमन आहे प्रत्येकाच्यामध्ये. तर माझ्यावर कोणाचं तरी अधिपत्य आहे हे त्याच्यात म्हणजे ती परंपरा ही काहीतरी गरजेची आहे. असं की पूर्वीच्या बायकांच्यात बघा, आपल्या सगळ्या आजी लेवलच्या सगळ्या बायका बघा डोक्यावर पदर असायचा, असं असं ते घेऊन असं ते घेऊन, म्हणजे असं नाही की ती बॅकवर्ड आहे किंवा काय आहे, म्हणजे जुनी स्टाईल आहे वगैरे, प्रश्न स्टाईलचा नसतो, तुम्हाला काय पटलं. आज तुम्हाला सांगते, लग्न कार्य कुठलं असेल रेग्युलर नाही होत तुम्हाला. जेव्हा तुम्ही समाजात असताना तर समाजाची तुमच्याकडं बघण्याची दृष्टी एक वेगळी होत राहते. इतर वेळी तुम्ही पॅन्ट शर्ट घाला, मी घालते, पण लग्न कार्य असले की तुमच्या डोक्यावर पदर हवा. तुम्हाला आवडते का बघा बरं हे, की तेवढ्यापुरतंच म्हणजे घेतोच आपण बघा, खूप लोक असते की गावाकडे गेलो की आपण डोक्यावर पदर घेतो. अडचण ती नाही आहे, तुझ्या मनाला ते पटलं पाहिजे आणि जेव्हा मनाला पटेल तेव्हाच तू कर. मी काकूबाई व्हा हे सांगतच नाही आहे, I am also forward. Me working woman म्हणाल तुम्ही का बिझनेस वुमन म्हणाल, मला सिद्ध काय झालं, मी धडपडले काय झालं, माझे प्रयोग किती झाले, मी प्रयोग किती करते, मी अजून प्रयोग करत आहे. माणसानं प्रयोगशील असावं. यश ही एकच व्याख्या असू शकत नाही. मी जिंकले का हारले मला माहीत नाही, मी फक्त रोज येणारा दिवस काहीतरी नवीन शिकायचे. मी शिक्षण शिकताना मी एकच विचार केला की मला जगायचं कसं हे शिक्षण शिकवेल. माझ्या मुलाला शिकवताना मी नवरा बायकोनी हेच विचार केला, तुला किती मार्क पडले, तू पास झाला का, तू नापास झाला का, त्या पुस्तकात जे काय आहे ती कन्सेप्ट तुला क्लिअर झाली का. मी टीचर होते, मी बारावीपर्यंत बऱ्यापैकी शिकवले.
त्याच्याशी त्याला इंग्लिशमध्ये त्याला बोलता येतं, व्यवस्थित तो बोलू शकतो. बस. भाषा शिकलाय तो, भाषा हिंदी येते त्याला. त्याला आता गुजराती एक शिकवायला लागेल. ब म्हणजे आम्हाला जे येतं ते त्या मुलाला आलं पाहिजे असं म्हणालो होतं. तर शिक्षणाचं महत्त्व काय आहे, तर त्याचा ते ज्याचा त्याचा टॉपिक राहतो. पण म्हणजे मी फॉरवर्ड आहे. मग नवीन उठ त्या मुलाला मार्क किती पडले हे महत्त्वाचं नाही, जगायचं कसं हे शिक. शिक्षणातून काय शिकतो, जगायचं कसं. तो मला छंद लागत गेला की मला चांगलं व्यक्ती घडायचं आहे, मला समाजासाठी करायचं आहे. म्हणजे जे तो आम आपल्या वेळचे शिक्षक असतात, तुमचे हे अभंग आहेत, काय आहेत, तुम्ही हे महत्त्वाचे आहो जगात ना, हे महत्त्वाचं आहे, हे फक्त महत्त्वाचं आहे. ज्याचं श्रवण, बाकी मला बोलायलाच लावू नका. जे घरात शिव्या देतात, जे घरात अभंग म्हणतात, का फरक पडतो? आपण जे म्हणतो म्हणजे स्पेसिफिक कास्टचं नाव नाही घेत, मंत्र म्हणणारे अमुक धर्माचे, अमुक जातीचा म्हणतो आपण, मंत्र म्हणणारा शिव्या घातल्या की आपण म्हणतो अमक्या जातीचा. म्हणजे बोलताना पण एक ठराविक अजून होतं ते, अजून होतं ते. तर मुलावर आपण चांगले संस्कार, परत फिरून संस्कार करते संस्कार. चल आता मी तुला संस्कारांचा तास घेतो असं नाही म्हणतायत. संस्कार वर्ग घेतानाही स्पेशल संस्कार वर्ग असं नाही. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी बोलवते मुलांना, घेते सोबत घेते, रोज एक शिकवत येते. तेव्हा ते आमचे आजोबा आले होते ना, ते पण मला म्हणाले होते की तू पालकांनाही कळलं पाहिजे. आणि त्यातून मी जाते. म्हणजे कधी कधी माझ्याकडून, कधीच माझ्या तोंडातून जाते, माझ्या तोंडातून गलिच्छ शब्द नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जात नाही. एक टक्का जर एखादा म्हणजे अतिशय गलिच्छ नाही पण तो शिवीमध्ये मोडेल असा कदाचित शब्द जात असेल, एखाद्या प्राण्याचं नाव घेतलं जात असेल, बट तोही चुकीचाच आहे. म्हणजे मी फार शहाणी नाही आहे, दुसऱ्यास ब्रह्मज्ञान सांगण्यात मी नाही आहे, म्हणजे अजून माझं ते क्लीन झालेलं नाही आहे पूर्ण तो दुर्गुण माझा. पण मला म्हणायचं असं की लहानपणापासून जे ऐकले ना, तुम्ही सुद्धा बघा, एखादा स्पेसिफिक डायलॉग असतो आपल्या घरातलं कोणीतरी बोललेला, तर तो डायलॉग आपण लाईफमध्ये एकदा तरी यूज करतो. हे जाणवतंय मला, मला जाणवतंय ती गोष्ट. म्हणजे हे महत्त्वाचं आहे, जे तुम्ही लहानपणापासून ऐकले, पोटात असल्यापासून ऐकले, ते तुमच्या तोंडातून बाहेर पडतंच. नक्की मला सांगा कमेंटमध्ये की तुम्ही तुम्हाला हे जाणवतं का, तुम्ही हा डायलॉग ऐकलेला असतो, काहीतरी ऐकलेलं असतं, तेच तोंडातून बाहेर पडतं. जर तुम्ही ऐकलं नसेल ना तर तो शब्द बाहेर येतच नाही. त्यामुळं ब आपण बघतो की जे बोलू शकत नाहीत तर त्यांचं आधी श्रवण बघितलं जातं, म्हणजे शब्द कानावर पडले तर ते बोलू शकतात. कदाचित त्यांचा आवाज चांगला असतो बट ते बोलू का शकत नाहीत का तर त्यांचं कान बंद आहे. म्हणजे आवाज आहे, बोलण्याची क्षमता असते, फक्त श्रवण माहीत नाही आहे. असे बरेच होतात, केसेस होतात, तेही तुम्ही बघू शकता. आणि मी अचानक कधीतरी बोलता बोलता अनावधानानं समजा एखादा घरगुती तुम्हाला उपाय सांगितला गेला किंवा एखादं शरीराबद्दल ज्ञान गेलं दिलं गेलं, तर त्याचं माझं M L T medical lab टेक्निशियनचा course झालेला आहे. त्याच्यामध्ये ॲनाटॉमी फिजिओलॉजी होता, ॲनाटॉमी फिजिओलॉजी, त्यामुळे त्याचं बऱ्यापैकी श आतलं शरीराचा शरीरात आतलं स्ट्रक्चर काय आहे, प्रत्येक आजाराचे, म्हणजे तेव्हा जे आम्हाला शिकवले त्या बऱ्यापैकी आजारांची बऱ्यापैकी माहिती आहे. ओघानं जर एखादा आणि मला स्वतःला पेन किलर चालत नाही, रिॲक्शन येते. सो मग घरगुती उपाय कर, काहीतरी हे करून बघ, ते करून बघ, कुठला आयुर्वेदिक उपाय करून बघ, ते पाहिलेले आहेत. त्यामुळे ते ओघानं जर आलं तर तो स्वतःवर केलेला तो प्रयोग आहे. जेव्हा मी स्वतः अनुभवातून गेले तेव्हाच व्हिडिओ बनवण्याचं धमक ठेवते, तेवढं ते लक्षात घ्या. आणि तुळशीची प्रार्थना पण तुम्हाला जर पटली तर तुम्ही रोज तुळशीला पाणी घालायला सुरुवात करा. माझी आत्ता तुळस वटलेली आहे, मला तुळस आज आणायची आणि आज म्हणून हा निमित्त व्हिडिओ बनवायचा. <laughs> शुभ दिवस.